परिवाराचा 9 वर्षाचा भक्तिमय वारसा. देवांग डेअरी येथे श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळा उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्तांत. गणगणगणात बोतेच्या जयघोषात रविवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी नवीन नाशिक येथील देवांग डेअरी शुभम पार्क परिसरात सद्गुरू श्री गजानन महाराज शेगाव प्रकट दिन सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात संपन्न झाला. देवांग परिवाराच्या वतीने गेल्या 9 वर्षापासून हा स्तुत्य उपक्रम राबवला जात असून यंदाही विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांनी दिवसभर उत्साहाचे वातावरण होते. या सोहळ्याची सुरुवात सकाळी 10 ते 3 या वेळेत आयोजित रक्तदान शिबिराने झाली. सामाजिक बांधिलकी जपत अनेक रक्तदात्यांनी यात सहभाग नोंदवला. त्यानंतर दुपारी 4 ते 5 या वेळेत श्रींच्या पोथीचे चक्री पारायण करण्यात आले. सायंकाळी 6 वाजता ढोल ताशांच्या गजरात आणि मंत्रोच्चारात महाआरती संपन्न झाली. सोहळ्याची सांगता सायंकाळी 6:30 वाजल्यापासून सुरू झालेल्या सुगम संगीत आणि महाप्रसादाने झाली. रात्री उशिरापर्यंत शेकडो भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन श्री दिलीप रामजी देवांग, संचालक देवांग डेअरी व उपाध्यक्ष भाजपा ओबीसी मोर्चा नाशिक शहर, सौ छायाताई दिलीप देवांग, नगरसेविका प्रभाग क्रमांक 29 व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भाजपा महिला मोर्चा आणि श्री रमेश रामजी देवांग, संचालक देवांग डेअरी यांच्यासह समस्त देवांग परिवाराने केले होते. प्रभाग क्रमांक 29 मधील रहिवासी आणि नाशिकमधील भाविकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी उज्ज्वला चौधरी, उपसंपादिका.
नमस्कार, शौर्य रणरागिणीच्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उत्तम नगर बस स्टॉप जवळ देवांग डेअरी इथे, जिथे प्रकट दिन सोहळा अतिशय उत्साहात सुरू आहे. शेकडो भाविक याचा लाभ देखील घेत आहेत. या 8 ते 9 वर्ष झाली आहेत आपण हा गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा साजरा करतोय. सकाळी रक्तदान शिबिराचं देखील इथे आयोजन केलेलं होतं. त्यानंतर चक्री पारायणाचं देखील इथे छान असं एक सुंदर आयोजन केलेलं होतं आणि महाआरती, महाप्रसाद, इतकं सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. प्रभाग क्रमांक 29च्या लाडक्या नगरसेविका छायाताई देवांग यांच्याकडून या सोहळ्यासंदर्भात जाणून घेऊयात अधिकची माहिती. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय सांगणार आजच्या सोहळ्याबद्दल?
संत श्री गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा दरवर्षीप्रमाणे शुभम पार्क येथील देवांग डेअरीवर साजरा होत आहे आणि प्रभागातील सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर सिडकोतील विविध मान्यवर असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्वांची उपस्थिती या सोहळ्याला दरवर्षीप्रमाणे लाभत आहे आणि खूप चांगला प्रतिसाद नागरिकांचा या कार्यक्रमाला दरवर्षी मिळत असतो, कारण सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन देवांग परिवाराच्या माध्यमातून दरवर्षी केलं जातं. सकाळी रक्तदान शिबिर असेल, त्या शिबिराच्या माध्यमातून आज जवळपास 31 बाटल्यांचं रक्तसंकलन आज करण्यात आलं. त्याचबरोबर दुपारी चक्री पारायण केलं. गजानन विजय ग्रंथाचं पारायण सर्व महिला भगिनींनी 21 अध्याय त्या ठिकाणी पठण केले. त्यानंतर महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे आणि सर्व गजानन भक्त या ठिकाणी उपस्थित राहून दरवर्षी आरतीचा, महाप्रसादाचा लाभ घेत असतात. त्यामुळे एक प्रसन्न असं वातावरण पूर्ण सिडको भागामध्ये आज आहे आणि जास्तीत जास्त ठिकाणी आता गजानन महाराजांचा हा प्रकट दिन सोहळा साजरा होत असतो. त्यामुळे एक वेगळा आनंद आमच्या मनामध्ये आहे, कारण मी स्वतः, माझे पती हे विदर्भाचे आहेत आणि एक शेगाव ही सर्व विदर्भवासियांची पंढरी आहे. त्यामुळे गजानन महाराज हे आमचे सद्गुरू आहेत. त्यामुळे त्यातून एक वेगळा आनंद या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना मिळत असतो आणि सर्व गजानन भक्त दरवर्षीच या महाआरतीचा आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. मी गजानन महाराजांच्या चरणी विनंती करते की सर्वांना सुख, समृद्धी आणि चांगलं आरोग्य प्रदान करो. सर्वांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
इथं शेकडोंच्या संख्येमध्ये नागरिक इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. त्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक छान असं पुण्यकर्म केल्याचं देखील मिळत आहे की आपण सलग यावेळी देखील नगरसेविका झालेला आहात. मला वाटतं हा जो पुण्यकर्माचा भाग आहे तोच इथे जोडून आलेला आहे. आपल्या गजानन महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे, त्यामुळे ह्या नागरिकांचं प्रेम तुमच्यावरती बरसत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.